सर्वांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. श्रावण महिना सुरू झाला की सर्व लहान थोर महिलांना, मुलींना वेध लागतात ते नागपंचमीचे. या दिवशी सर्व स्त्रिया, मुली माहेरवाशिणी छानपैकी तयार होऊन वारुळाला नागोबाची पूजा करायला जातात व तेथे फेर धरून गाणे म्हणतात. धौम्य ऋषी सांगतसे राम कथा पांडवा हे गीत पिढ्यानपिढ्या चालत आले आहे. आपणही ते आज आपल्या पुढच्या पिढीसाठी सादर करूया आणि आपली संस्कृती आपणच जपूया.
धौम्य ऋषी सांगतसे राम कथा पांडवा. धौम्य ऋषी सांगतसे राम कथा पांडवा. रामासंगे जानकी नांदताना काननी. रामासंगे जानकी नांदताना काननी. सोनियाचा सांबर आला तिच्या अंगणी. सोनियाचा सांबर आला तिच्या अंगणी. सीता म्हणे लाडकी मारा त्यासी राघवा. सीता म्हणे लाडकी मारा त्यासी राघवा. कातड्याची कंचुकी त्याच्या मला लेववा. कातड्याची कंचुकी त्याच्या मला लेववा. धौम्य ऋषी सांगतसे राम कथा पांडवा. धौम्य ऋषी सांगतसे राम कथा पांडवा. राम गेले धावूनी ग बाण भाता घेऊनी. राम गेले धावूनी ग बाण भाता घेऊनी. सीता पाहे वाटुली ग दारी उभी राहुनी. सीता पाहे वाटुली ग दारी उभी राहुनी. साद आला दूरचा कोणी मला वाचवा. साद आला दूरचा कोणी मला वाचवा. ओळखीला साद तो बावरली सुंदरा. ओळखीला साद तो बावरली सुंदरा. रामा मागे धाडिले लक्ष्मणा देवरा. रामा मागे धाडिले लक्ष्मणा देवरा. काय झाले काय की ग चित्ती उठे कालवा.
काय झाले काय की ग चित्ती उठे कालवा. धौम्य ऋषी सांगतसे राम कथा पांडवा. धौम्य ऋषी सांगतसे राम कथा पांडवा. आश्रमाच्या अंगणी नार उरे एकली. आश्रमाच्या अंगणी नार उरे एकली. रावणाने पाऊले तोच पुढे टाकली. रावणाने पाऊले तोच पुढे टाकली. बैरागवेशाने मागे तिला जोगवा. बैरागवेशाने मागे तिला जोगवा. डोळ्यामध्ये आगळा भाव त्याच्या पेटला. डोळ्यांमध्ये आगळा भाव त्याच्या पेटला. जानकीचा धीर सारा हाती पायी गोठला. जानकीचा धीर सारा हाती पायी गोठला. राक्षसाच्या हाती देह तिचा ओणवा. राक्षसाच्या हाती देह तिचा ओणवा. धौम्य ऋषी सांगतसे राम कथा पांडवा. धौम्य ऋषी सांगतसे राम कथा पांडवा. रामासंगे जानकी नांदताना काननी. रामासंगे जानकी नांदताना काननी. धौम्य ऋषी सांगतसे राम कथा पांडवा. धौम्य ऋषी सांगतसे राम कथा पांडवा. धन्यवाद.